आणि त्याच्यासाठी लागणार आहे लसूण आणि मसाला लागेल, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर आणि हळद, मीठ आणि केचप टाकणार आहे. आज सिंपलच टिफिन आहे. लसूण, आलू आणि हे आपले फुलके फुलके करायचे आहेत. आता नेहमी कसं सलाड, ताक वगैरे सगळं असते. आज सिंपल टिफिन आहे. तर मी तुम्हाला दाखवते पुढे मग भाजी झाली की करून. आता लसूण आहे ना मिक्सरला फिरवून घेते. लसूण थोडी जास्तच घ्यायची कारण त्याचा फ्लेवर चांगला येतो. आणि दोन मिनटं मिक्सरला फिरवून घेतली, जरा भरडच करायचे, एकदम बारीक नाही पाहिजे आपल्याला. मी एकटीच व्हिडिओ बनवत असते ना, म्हणून मला एवढं जमत नाही. तर मी मिक्सरला लावते. झाली लसूण बघा, एवढे जाड पाहिजे असे, एकदम बारीक पण नको. असे जरा अख्खे अख्खेच पाहिजे. बटाटे झालेत माझे, आता फोडणी देते. तर फ्रेंच फ्राईज करून टाकले ना की मग कसे टेस्टी लागतात. आणि जर असेच परतवले तर मग एवढं आवडीने खात नाहीत मुलं. मुलांना खूप आवडतात अशा गोष्टी. माझ्या मॅडमला हेच सगळं आवडते, आंटी यही बना के दे दो. हे सगळं मग असं चटर पटर तिला खायला आवडतो. तिचा नवरा आणि ती दोघं पण मस्त एन्जॉय करत टिफिन खातात. ते वाटलेली. थोडंसं पाणी ॲड करते. आता शेजवान चटणी टाकते.
त्यांना ना तिखट आवडत नाही जास्त, स्पायसी नको असतं. थोडंसं केचप टाकते. थोडा मसाला, हळद, थोडं धना जिरा पावडर, बटाटे टाकते फ्राय केलेले. याच्यात मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि चांगलं मिक्स करून वाफेवर जरा शिजून द्यायचं पाच मिनटं आणि वरून कोथिंबीरने गार्निश करायचं. थोडे ना सफेद तीळ टाकते, थोडेसे टाकते अंदाजाने, छान दिसतात. आणि आता पाच मिनटं शिजून देते. आता ना कोथिंबीर टाकायची आणि गार्निश करून. टिफिन झालेलं आहे, आता टिफिन पॅक करते.
फुलके.